नमस्कार मंडळी, कसे आहात? मी सुवंदन पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आज माहितीचा होणार आहे. आपल्या चॅनलला नेहमी रिअल इस्टेटचे किंवा प्रॉपर्टीजच्या डील्सचे चांगले चांगले जेन्युन व्हिडिओज येत असतात. आज आपण एक वेगळा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत तुमच्यासाठी. तुम्हाला थंबनेल आणि टायटलनी कळलंच असेल. तर कोकणामध्ये सर्वांचीच इच्छा असते की स्वतःच्या हक्काची जागा असावी, स्वतःच्या हक्काचं घर असावं, किंवा जर तुम्ही शहरामध्ये राहताय तर तुम्हाला कोकणामध्ये एक जमीन घ्यायचा इच्छा असते, पण जमीन घेताना आपल्याला भरपूर गोष्टींबद्दल माहीत नसतं. तर ते माहिती आज आपण तुमच्याबरोबर पोहोचवणार आहोत आणि जागेंचे काय काय प्रकार असतात कोकणामध्ये हे आपण या व्हिडिओमध्ये पूर्णपणे कव्हर करणार आहोत. तर मी एक प्रश्नांची लिस्ट बनवलेली आहे जी आपण कानेसाहेबांना विचारणार आहोत. त्याच्यामुळे इझी होईल आणि व्हिडिओचा टाईम वाचेल आणि तुमचाही वेळ वाचेल, पण आपल्याला भरपूर काही माहिती मिळणारच आहे. तर चला सुरुवात करूया आता प्रश्नांची आणि काने साहेबांकडून आपण उत्तरं घेऊया. तर आज पुन्हा एकदा आपल्याबरोबर आहेत सिद्धार्थ काने, एकर ॲडवायझर म्हणून त्यांची कंपनी आहे. लास्ट व्हिडिओमध्ये आपण त्यांच्याशी बोललो आणि भरपूर चांगली चांगली माहिती त्यांनी आपल्याला दिलेली की कोकणात जमीन घेताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायला हवी. तुमचा चांगला प्रतिसाद मिळाला, भरपूर कॉलही आम्हाला आलेत. तर आज जमिनीचे प्रकार काय काय असतात ते आपल्याला काने या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. तर नमस्कार काने साहेब, <laughs> तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार. हा, हॅलो.
तर एकर्स ॲडवायझर कंपनी आणि Perfect Deals हे सोबत काम करतोय. तुम्हाला कोकणात कुठेही जागा घ्यायचे काही प्रश्न असतील, काही लिटिगेशन्स असतील तर तुम्ही आम्हाला नक्की संपर्क करू शकता. आम्ही नक्कीच तुमची मदत करू त्या गोष्टीमध्ये. तर आजच्या व्हिडिओचा विषय जो आहे तो आपण सुरू करतोय. तर काने साहेब, सर्वात प्रथम माझा जो प्रश्न आहे तो म्हणजे सातबाऱ्याशी रिलेटेड आहे.
ओके.
जो आपला सातबारा असतो, म्हणजे नॉर्मल लोकांना सातबारा हेच माहीत आहे की सातबारा हा मालकी हक्काचा पुरावा नसतो, आपण गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलं.
ओके. हो हो, 100%.
तर सातबाऱ्यावर जागेची नोंद असते किंवा ज्यांच्या नावावर जागा आहे त्यांची नोंद असते.
हो,
तर त्याच्यामध्ये वर्ग 1, वर्ग 2 असे काही कॉलम असतात. त्याच्यानंतर जिरायत, बागायत, वर्कस असे काही कॉलम असतात.
बरोबर आहे.
तर ह्या सातबाऱ्यावर जे मेन्शन असतं ह्याच्याबद्दल थोडक्यात माहिती तुम्ही आमच्या व्ह्युअर्सना द्या. वर्ग 1ची जमीन म्हणजे काय?
हां, वर्ग एक जमीन म्हणजे असा विषय आहे, वर्ग एकची जमीन जी असते तिच्यावरती शासनाचा म्हणजे शासन तुम्हाला विक्रीस हस्तक्षेप करत नाही. वर्ग एकची म्हणजे ही मालकीची जमीन झाली, ही पूर्वीपार मालकीची चालत आलेली आहे. हा, ती तुमची मालकीची जमीन आली किंवा तुम्ही कोणाकडनं खरेदीने मिळवलेली आहेत तर ती खरेदीची जमीन असते आणि वर्ग एकचीच जमीन जी आहे त्याचाच व्यवहार होतो, तेच ट्रान्सफर होतात आणि तेच म्हणजे काय म्हणतात तीच तुमच्या मालकीची हे तुम्ही सिद्ध करू शकता.
ओके. वर्ग 1ची जमीन घ्यायला आपल्याला जास्त हेडॅक नसतो,
नाही, वर्ग एकचीच तुम्हाला वर्ग दोनची खरेदी खतच होत नाही, वर्ग एकचीच खरेदी खत होतं.
मग तिला वर्ग 2ची आपल्याला पहिली वर्ग 1 करावी लागते जर कुणाला करायची असेल तर.
हां, त्याची प्रोसिजर आहे, तो सब्जेक्ट वेगळा आहे, तो कुळ कायदा मध्ये जातो, कुळ कायदा वहिवाट कायदा त्याच्यात जातो विषय.
ओके ओके ओके. वर्कस जमीन म्हणजे काय?
वर्कस जमीन म्हणजे कसं आहे, आपल्या सातबाऱ्याच्या डाव्या साईडला एक रकाना असतो, त्या रकान्यामध्ये हे तीन प्रकार लिहिलेले असतात, जिरायत, बागायत आणि वर्कस. तर जर तुमचं क्षेत्र आहे ना ते कसं डिवाईड केलं जातं, तर वर्कस जमीन म्हणजे काय की ज्या जमिनीवरती अशी पिकं घेतली जातात की जी 50% वापरतली आणि 50% वापरत नाही. उदाहरणार्थ वरी म्हणा किंवा नाचणी म्हणा, की ज्या ह्याच्यावरती म्हणजे हंगामी पावसावरती त्याचं किंवा वातावरणावरती डिपेंड असणारं जे असतं त्याला आपण वर्कस म्हणतो.
ओके,
तर ती वर्कस जमीन किती क्षेत्र आहे हे त्याच्यावरती आपल्याला मेन्शन केलं जातं. आणि तिथे पिकाचं म्हणजे कसं शेतकऱ्यांना पीक घेताना समजलं पाहिजे की ह्या जागेवरती बागायत किती आहे, जिरायत किती आहे आणि वर्कस किती आहे, त्याला ते वर्कस जमीन असं म्हटलं जातं.
बरोबर. त्याचा सातबाऱ्यावर पण त्याचा उल्लेख असतो.
हां, सातबाऱ्यावरती उल्लेख असून तसं ती वर्कस जमीन आहे हे त्याच्यावरती सिद्ध होतं.
ओके, माझा पुढचा प्रश्न तुम्हाला असणार आहे, कमीत कमी किती जमीन खरेदी करता येते आपल्याला कोकणात? म्हणजे आपण आता कोकणातलाच विषय घेऊया.
हां, आता कोकणात असं म्हणण्यापेक्षा आत्ता जो सर्वोच्च न्यायालयाचा जो निर्णय आहे तर त्या निर्णयाला चॅलेंज झालं, ते निकाल लागले आणि आत्ता एक अंतिम निर्णय असा शासनाने घेतलेला आहे.
हां हां
तर शासनाच्या निर्णयानुसार तुम्हाला बागायत जमीन 10 गुंठे तुम्ही घेऊ शकता, त्यानंतर 20 गुंठे तुम्ही शेतीसाठी जमीन घेऊ शकता.
ओके.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे 1, 3, 5 गुंठेचा जर तुम्हाला जर हे पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला विहिरीसाठी, घरकुलासाठी आणि रस्त्यासाठी त्यासाठी एक प्रस्ताव द्यायला लागतो कलेक्टर जिल्हाधिकाऱ्यांकडे. जिल्हाधिकाऱ्यांकडे प्रस्ताव मंजूर होतो तर घरकुल, रस्ता आणि विहीर ह्यासाठी तुम्ही 5 गुंठे जागा घेऊ शकता. असे 3 प्रकारे जागा खरेदी करत आत्ता सध्या तरी महाराष्ट्रामध्ये चालू आहेत.
म्हणजे कमीत कमी 5 गुंठे घ्यायसाठी.
नाही, पण ते 5 गुंठे घ्यायसाठी सुद्धा कसं आहे, तुम्हाला ह्या टर्म्स आहेत की तुम्हाला रस्ता एकतर मिळू शकतो त्या 5 गुंठ्यातून, घरकुल तुम्ही बांधू शकता, त्याच्यामध्ये घरकुलाचा तो प्रस्ताव तयार करून पाठवायला लागतो जिल्हाधिकाऱ्यांकडे.
बरोबर. ओके. हं, हं.
नाहीतर मग त्याच्यामध्ये तुम्हाला तिसरं सांगितलं म्हणजे विहिरीसाठी किंवा तुम्ही विहिरीचे पॉईंट चेक केलेत वगैरे ते.
बरोबर. भूमीचे प्रकार किती आणि कोणते?
आता कसं आहे, जसं तुम्ही मगाशी वर्कस पहिलं म्हणालात ना, तशी जिरायत जमीन असते.
हो. अच्छा.
जिरायत जमीन म्हणजे खरीप रब्बी हे आपण शाळेमध्ये शिकलेले असो की पिकं कुठली घेतली जातात ती.
हां हां.
तर कसं आहे, ही जी आहेत ना ही जिरायत जी जमीन आहे, ह्या जिरायत जमिनीमध्ये काय होतं की पावसाचा जो अंदाज आहे, पावसाच्या अंदाजावरती जी ठराविक पिकं घेतली जातात ती जिरायत जमिनीवरती घेतली जातात. मग ते क्षेत्र जे मेन्शन केलेलं आहे ना त्याच्यावरती उत्पन्न किती आहे वगैरे हे कॅल्क्युलेशन शेतकरी काढू शकतात की आपण काढू शकतो.
ओके. ओके.
आणि जी बागायत जमीन आहे ना ती बागायत जमीन कशी आहे, ती नैसर्गिक स्रोतवरती पाण्याच्या राहत नाही. मग एखाद्या बाजूने कॅनल गेलेला आहे किंवा एखादं तुम्ही बोरवेल मारले, विहीर आहे, म्हणजे उपजीविका आहे, पाण्याची उपजीविका तिथे उपलब्ध आहे, अशा याच्यावरती जे जे उत्पन्न घेतलं जातं ती बागायती म्हणून त्याच्यामध्ये गिनती मोजणी म्हणजे धरलं जातं, ती बागायती.
हां हां. ओके.
जिरायतीला कसं असतं, फक्त पावसाळी म्हणजे पाऊस ज्यावेळा पडतो त्याच्यावरती जे उत्पन्न येईल, म्हणजे उदाहरणार्थ भात असेल की ही अशी जी आहेत ही सगळी जी आहेत ही जिरायतीमध्ये येतात.
हं. हं, हं.
आणि बागायती म्हणजे बागात असं येत नाहीत, तर बागायतीमध्ये शेती हा प्रकार पण बागायतीमध्येच येतो.
हां.
म्हणजे उदाहरणार्थ जर पश्चिम महाराष्ट्र विदर्भात जर तुम्ही बघायला गेलात तर काही ठिकाणी जी पिकं घेतली जातात ही पावसावरती हंगामी घेतली जातात, पण काही ठिकाणी 12 महिने पाणी असतं, कॅनलचं पाणी असतं, तर ती जी शेती केली जाते त्याला पण बागायतीच म्हणतात, जरी शेती असली तरी तिला बागायतीच म्हणतात असं आहे.
हं. ओके.
काने साहेब, एक प्रश्न. मगाशी आपण वर्ग 1 वर्ग 2 बद्दल बोललो, पण त्याच्यात अजून एक असा डाऊट आहे, म्हणजे कॉमन मॅन म्हणून, की वर्ग 2ची जमीन जर मला विकत घ्यायची आहे, तर मग त्याच्यासाठी काय तरतूद आहे किंवा त्याच्यासाठी काय प्रोसिजर्स फॉलो करायला लागतात?
हां, बरोबर आहे. तरतूद आहे, तरतुदी सगळ्या आहेत, सगळ्यावरती सोल्युशन्स आहेत आणि सगळे सोल्युशन्स पॉसिबल पण आहेत.
म्हणजे एक हां हां
वर्ग 2ची जमीन जर असेल ना, तर पहिली गोष्ट वर्ग 2 हे नाही नाही, वर्ग 2 म्हणजे काय असतं, ती जमीन एकतर तुम्हाला पूर्वीपारपासून राजे महाराजे जे होते त्यांच्यापासून तुम्हाला मिळालेली जमीन आहे ती, आणि ती तुम्हाला जमीन तुमच्या उदरनिर्वाहासाठी जतन करायची, ती तुम्हाला विकता येत नाही, कारण त्याच्यावरती शासनाचा अंमल असतो.
ही शेतकऱ्यांची जमीन असते. हां. ओके ओके. अच्छा.
मग ते काय आहे त्याच्यात, मग ती आत्ताच्या लेवलला जर बघितलं तर त्या पूर्वी जसं पूर्वी काय म्हणजे व्यवहार ट्रान्झॅक्शन पैसे नव्हते त्यावेळेला कसं असायचं किंवा ही जागा घे, ही हे कर, किंवा राजे महाराजांच्या जागा असायच्या, ते कसायचे लोक आणि हां असा विषय असायचा.
बरोबर. हां, घेण्या देण्याचा व्यवहार असायचा. हां.
मग त्याच्यावरनं सुरुवात जी झाली तर ती मग वर्ग 2चीच जमीन ज्या वेळेला सातबारा प्रोव्हिजन झाली, सातबाऱ्याचा प्रोव्हिजन अहिल्याबाईंनी शोधला, म्हणजे सातबारा हा जो पेपर आहे ना, हा पेपरच अहिल्याबाई होळकरांनी त्याचा निर्मिती केलेली आहे.
हां हां हां. अच्छा, ओके.
हां, म्हणजे उदाहरणार्थ ही जी जमीन आहे तर ह्या जमिनीमध्ये 12 हिस्से असायचे आणि 12 हिस्स्यामधले 7 हिस्से जे आहेत ना हे मालकाचे, म्हणजे जो कसतोय त्याचे असायचे, आणि 5 हिस्से जे आहेत ना ते राजांना जायचे, त्याला 7-12 म्हणतात.
हां हां हां. ओके. अच्छा अच्छा, तसा प्रकार होता तो.
हां, असा तो प्रकार आहे.
<chuckles>
तर त्यामध्ये जी जमीन म्हणून ती जमीन जिरायत किती, बागायत किती, जे ह्या जे आहेत ना हे त्यावेळेला त्यांनी पाडलेले विषय आहेत.
हं, हं. हां, हां.
म्हणजे हा व्यक्ती काय पीक घेतोय, हा बागायत पीक घेतोय, मग ह्याच्यात किती उत्पन्न येणार, बा समजा याच्याकडे 100 आंब्याची झाडं आहेत, मग ह्याचं उत्पन्न किती येणार, हे तिथे कॅल्क्युलेशन त्यांचं चालायचं.
हां. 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 ओके.
तर जिरायत बागायत वगैरे जे आहे ना ते सगळं तिथं व्हायचं. आणि जो इतर अधिकार आहे ना हा पण त्यावेळेलाच नोंद केला गेला की बाबा ह्याने ह्याच्या शेतीवरती सावकाराकडनं कुठल्या कर्ज घेतलं आहे का, जे आता आपण बोजा बिजा जो येतो बाजूला, तर तो जो इतर अधिकार आहे ना तो सुद्धा त्यावेळेलाच गठीत करण्यात आला की त्याच्यामध्ये नोंद करण्यात यायची की बाबा ह्या जो आत्ता शेतकरी आहे ह्या शेतकऱ्यांनी बाबा लागवडीसाठी कोणाकडनं काही पैसे आणि आणेवारी वगैरे उचललेली आहे का, मग तेव्हा 4 आणे 3 पै, 8 आणे 2 पै, 7 आणे 3 पै वगैरे अशा पैचे विषय त्यावेळेला नोंदी असायचे.
हां. अच्छा. हां, हां. हं. बरोबर.
जुने जर आता सातबारे माझ्याकडे मोडी लिपीतले आहेत काही विषय, त्याच्यात त्या नोंदी तुम्हाला आढळतील की 4 आणे 3 पै आणि 8 आणे 7 पै वगैरे अशा त्याच्यात नोंदी येतात असे.
ओ अच्छा, हां. ओके.
त्यामुळे वर्ग 2ची जमीन आत्ताच्या लेवलला जर तुम्हाला घ्यायची असेल <clears throat> तर त्याचा एक अधिकृत प्रांतांकडे अर्ज करावा लागतो, त्याची सरकार दप्तर एक फी असते, जे त्याला म्हणजे मोबदला फी म्हटलं जातं, तो द्यावा लागतो, तो भरावा लागतो.
हं. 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 हां.
ते पैसे भरल्यानंतर प्रांत ऑर्डर करतो, तो वर्ग 1मध्ये सातबारा होतो. वर्ग 1ची सातबारा की वर्दी नोटीस लागते, वर्दी नोटीसवर ऑब्जेक्शन नाही आलं तर तो वर्ग 1 म्हणून झाला डिक्लेअर होतो आणि तुम्ही ती वर्ग 1 करून ती जागा खरेदी करू शकता.
ओके.
पण वर्ग 1 2मध्ये 16 प्रकार आहेत.
हं.
ते 16 प्रकार जे आहेत त्यासाठी आपल्याला एक वेगळा तुम्हाला मी डिबेट देईन की वर्ग 2साठी पण
हां. नक्की, नक्की. आपण तो वेगळा असा विषय घेऊन बनवूया तो व्हिडिओ.
100%.
एक सहज आणि सोपा प्रश्न काने साहेब, जर मला नवीन जमीन घ्यायची किंवा मला एक नवीन मी पहिल्यांदा जागा घेतोय, मी शहरामध्ये राहायला आहे, तर मी कोणती जागा घ्यावी?
हां हां ओके ओके.
रिसेल घ्यावी, शेतकऱ्यांची घ्यावी की कसं? म्हणजे शेतकऱ्यांच्या जागा स्वस्त मिळतात असं वाटतं लोकांना.
आता डिपेंड कसं आहे, कसं सांगतो, तुम्ही जर शेतकरी असाल तर तुम्ही शेती जमीन घेणं बंद चांगलं आहे, म्हणजे तुमचे पैसे वाचतील, कारण NA BNA जागेचे दर जास्त आहेत.
हां. हां.
शेती जमीन घेताना पहिली गोष्ट म्हणजे ती जी जमीन आहे ते जमीन ज्या शेतकऱ्याच्या नावावरती आहे तो शेतकरी, आता कसं होतं एजंट वगैरे मध्यस्थी असते, पण शेतकऱ्यांची भेट होत नाही, तर ठीक आहे. पण जी जागा दाखवली आहे ना ती तुम्ही डिमार्केशन, प्रायव्हेट डिमार्केशन जसं मी तुम्हाला सांगितलं त्या प्रकारे करून घ्या.
स्टार्टिंगला व्यवहार करायच्या अगोदर.
हां, म्हणजे जी दाखवली जागा तीच आहे का, उद्या जागा खाली निघाली वर निघाली हा वाद भरायचा नाही.
बरोबर. हां.
त्यानंतर त्याचे म्युटेशन्स घ्या, त्याचे म्हणजे फेरफार घ्या, त्यानंतर ते फेरफार क्रॉस व्हेरीफाय करा. त्यानंतर सर्च रिपोर्ट येतो, टायटल सर्च रिपोर्ट घ्या. त्यानंतर पेपर नोटीस आहे, ती पेपर नोटीस एक 7 दिवसाची 21 दिवसाची द्या 2-3 पेपर्सना.
ओके.
आणि त्याच्यात जर काही तुम्हाला डाऊट्स असतील तर अधिक माहितीसाठी आपण कन्सल्टिंग देतोच आहे, तर मग आम्हालाही कॉल करा, आम्ही तुम्हाला ते कन्सल्टिंग देतोच आहे.
हो, कन्सल्टिंग आम्ही देतो. हो, हो, हो. हां, तुम्हाला स्टार्ट टू एंड कन्सल्टन्सी आम्ही देतोयच तुम्हाला.
हां, आम्ही कन्सल्टिंग देऊच, म्हणजे फसवणूकच होणार नाही, कारण आत्तापर्यंत आपले सॅटिस्फाईड क्लायंट तुम्ही तर बघितले जात.
हो. आणि आपली कन्सल्टिंग तुम्हाला ग्राउंड लेवलची आहे.
हो हो, अगदी ग्राउंड लेवलची.
म्हणजे हां, जिकडे तुम्ही साईट घेताय, आपले भरपूर हॅपी कस्टमर्स आहेत ऑलरेडी. भरपूर क्लायंटची क्वेरी आपण सॉल्व्ह केलेली आहे.
म्हणजे सांगायचं झालं तर Perfect Deals काम करत असताना Perfect Deals आणि आमचे जे एकत्रित क्लायंट आहेत, म्हणजे Perfect Deals आलेले क्लायंट्स, ह्यांना जमीन खरेदी खतापासून, डिमार्केशनपासून, फेन्सिंग करून आतमध्ये एखादं स्ट्रक्चर, छोटंसं स्ट्रक्चर, पंप हाऊस, बोरवेल, प्लांटेशनसाठी गाईडलाईन, म्हणजे दापोली कृषी विद्यापीठाचे काही सहकारी आहेत, जसे आहेत तसे काही सहकारी आहेत, तर त्यांच्या माध्यमातून प्लांटेशन आणि एक सुंदर प्लॉट व्यवस्थित करून CCTV लावून घर बसले लोक, आज काही परदेशी येणारे क्लायंट जे आहेत ते आज अमेरिकेत बसून सुद्धा त्यांच्या सुंदर बागा इथे बघतात आहेत.
हो. येस. सगळं. बरोबर. वन स्टॉप सॉल्युशन आहे आपल्याकडे.
हां, आपल्याकडे वन स्टॉप सोल्युशन आहे, त्यामुळे असं काय हे नाही की म्हणजे घाबरणार कशी काहीच विषय नाही, काय नाही. तुम्हाला जर डेअरिंग आहे तर तुम्ही नक्की कोकणात या.
फक्त तुम्हाला योग्य माहिती असायला हवी किंवा योग्य माहिती देणारा कोणी असावा.
हां, माहिती म्हणजे योग्य, म्हणजे घाई करू नये, घाई करू नये.
हो.
हां, म्हणजे घाई करू नये आपण, घाई जी बा जागा आवडली मग ते सुंदर प्लॉट आहे मला घ्यायचं आहे असं ते करू नये.
हां, बरोबर. हां, हां, हां.
कारण कसं असतं मग एक जागा एका दोघांना विकलेली असेल, काय जर विषय असेल तर तो खूप त्रासदायक ठरतो आणि फॅमिली डिस्टर्बन्स, सगळा डिस्टर्बन्स, तो खूप त्रासदायक विषय आहे, असं आहे.
हो. Yes, yes. तर काने साहेब, अजून एक प्रश्न असा आहे की शेतजमीन कोण कोण विकत घेऊ शकतं?
ओके. शेतजमीन महाराष्ट्रातील किंवा देशातील जो शेतकरी आहे तो महाराष्ट्रामध्ये जागा विकत घेऊ शकतो किंवा 13 राज्यांचं एक नोटिफिकेशन आहे, त्याच्यामध्ये जमीन धारणा अधिनियम नुसार, कलम कायद्यानुसार जास्तीत जास्त कितीशी जागा विकत घेऊ शकतो आणि शेतकरी जो असेल तो शेतीची जमीन विकत घेऊ शकतो महाराष्ट्रात कुठेही.
हां. हां. म्हणजे हा नियम पूर्ण भारतातल्या नागरिकांना आहे ॲप्लिकेबल?
हो हो हो, भारतातल्या म्हणजे उदाहरणार्थ आता धरून चला, हरियाणातला जरी एखादा शेतकरी असेल आणि त्याला इथे शेतीची जमीन घ्यायची असेल तर त्याच्याकडे जर तिकडचा शेतकऱ्याचा जर काही पुरावा असेल तर तो शेतकरी पुरावा इथे दाखवून तो शेतकरी म्हणून जागा घेऊ शकतो.
हां. हां. हो.
आणि असे आपल्या इथे आता जे शेतकरीसुद्धा नाही आहेत ते गुजरातीला जाऊन शेतकरी बनतात आणि राजस्थानला शेतकरी बनून ते जागा घेतात.
हां हां. अच्छा, हो हो.
असे भरपूर विषय चालू आहेत आपल्या इकडे.
हा, तो एक व्हिडिओ घेणार आहोत आपण, तो वेगळा व्हिडिओ असेल आपला शेतकरी दाखल्याचा, जे ते बनवून वगैरे देतात वगैरे, तो काय विषय असतो तो.
हां, ओके ओके ओके.
अच्छा, म्हणजे वाईस वर्षा महाराष्ट्रातला माणूस हे भारतामध्ये कुठेही जाऊन जागा विकत घेऊ शकतो, पण तो शेतकरी पाहिजे.
हो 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 हो, कुठे कुठे, हो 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 हो, 100%.
ठीक आहे. तर काने साहेब, पुढचा प्रश्न असा आहे की भरपूर क्लायंटचे आम्हाला फोन येतात आणि त्यांची रिक्वायरमेंट असते 300 एकर, 500 एकर, 1000 एकर.
बरोबर.
तर हे 1000 एकर जमीन कसं काय कोण विकत घेऊ शकतं किंवा काय त्याच्या तरतुदी आहेत, काय नियम आहेत त्याचे?
ओके, कसं आहे म्हणजे हा प्रश्न विचारला चांगला आहे, पण लोक सांगताना 1000 एकर 1500 एकर जेव्हा येतो ना फोन, तेव्हा थोडं 2 मिनटाचं मनात हसायला येतं.
हां हां.
पण क्लायंट असल्यामुळे पण त्यांना असं रिप्लाय करू शकत नाही, रिस्पेक्ट दिला पाहिजे क्लायंटना.
अच्छा. राईट.
पण 1000 एकर वगैरे हे जे थॉट्स अँड थिंकिंग आहेत ना, ह्याच्यापेक्षा मी एक सांगतो, जमीन धारणा कायदा 1961 नवीन 1967 रिवाईज ऑर्डरनुसार 13 आणि 2 आत्ताचे 2 15 राज्यांचं एक गठबंधन बनून तो एक कायदा तयार झालेला आहे.
हां.
त्या कायद्यामध्ये महाराष्ट्रात तुम्हाला 54 एकरच्या वरती जागा खरेदीच करता येत नाही.
अच्छा, म्हणजे एका माणसाच्या नावावर जर मला जमीन विकत घ्यायची आहे.
हां, तुम्हाला ती जमीन शेतीची जरी असेल किंवा कसली जरी असेल ना, तरी ती 54 एकरपेक्षा जमीन अधिक तुम्ही धारण करूच शकत नाही.
हां हां.
मग आता जसे तुम्ही बघता की ह्या ईडीच्या किंवा DRIच्या वगैरे जे रेट्स पडतात, केसेस पडतात किंवा ज्या चौकशा वगैरे लागतात ना, तर ह्या कायद्याअंतर्गत ह्या सगळ्या चौकशा लागतात.
ओके. हां, चौकशा लागतात वगैरे. हां हां हां.
कारण तेवढी जमीन तुम्ही घेतली तर त्याचा सोर्स काय?
ओके.
कारण कसं आहे म्हणजे एक पूर्वी एक म्हटलं जायचं ना, 9 कोट नारायण.
अच्छा, हां हां.
हां, म्हणजे त्यावेळेला कसं असायचं की एक लिमिटेशन होतं त्याला किंवा 9 कोटीपर्यंत तो नारायण. आता नारायण खूप मोठे झालेले आहेत, त्यामुळे मग काय होतं, त्यामुळे सरकारने एक लिमिट त्यात टाकलेलं आहे की 54 एकरपर्यंत तुम्ही धारणा असू शकते आणि 54 एकरच्या वरती जर निघाली तर मग त्या इन्क्वायरीज वगैरेमध्ये भरपूर व्याप असतात, मग ते सगळं करणं
बरोबर बरोबर. <chuckles> हां हां हां. म्हणजे जर मला शेतजमीन विकत घ्यायची किंवा कोणतीही जमीन, तर मी माझ्या नावावर 54 एकरच्या वरती नाही घेऊ शकत.
हां नाही घेऊ शकत. त्यामुळे 1000 एकर विकर म्हणजे आता तुम्ही विचार करा किती शेतकरी तुम्हाला गोळा करायला लागतील, किती शेतकरी जोडायला लागतील, किती ते भरपूर विषय असतात.
हो.
म्हणजे असं आहे.
आणि किती लोकांच्या नावावरती जागा होते.
हां हां, असं आहे.
म्हणजे ते आपल्या साधारण माणसाचं काम नाही आहे.
नाही नाही.
<chuckles> ठीक आहे. माझा पुढचा प्रश्न आहे काने साहेब, आपल्या कोकणात किंवा कुठेही महाराष्ट्रात जमिनीचे प्रकार किती असतात?
जमिनीचे प्रकार बघायला गेलेत ना, तर आता कसं आहे बघा, प्रकारामध्ये बघायला तर प्रकार बरेच आहेत. म्हणजे जसे वर्कस बिरकस, हां हां, वर्कस बिरकस हा जो विषय सांगितला ना, तो एक प्रकार आहे.
हां, थोडं आपण चालत चालत बोलूया, तुम्हाला हरकत नसेल तर. हां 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 हां.
म्हणजे त्याच्यात ते झालं तो शेतकरी अँगलनी.
ओके.
आता कसं आहे, आमच्या इंजिनियर अँगलनी एक सॉईल प्रकार झाला. मग त्याच्यामध्ये काळा दगड, बुरुम माती, लाल माती, जांभा माती वगैरे हे आपल्या कोकणामध्ये आढळणारे मातीचे प्रकार झाले.
हां हां. बरोबर.
बरोबर आहे. त्या प्रकारे जर त्याचं म्हणजे लँड मॉडिफिकेशन आपण म्हणतो, जसं आपण NA म्हणतो, तर त्याच्यात जर बघायला गेलं तर तुमचे औद्योगिक आहे, निवासी आहे, व्यावसायिक आहे, मनोरंजन आहे, मैदान आहे, त्यानंतर वाहतूक म्हणून एक त्याच्यामध्ये NA provision केलेली असते, तर ती नोंद असते.
हां हां हां. हम्म हम्म अच्छा.
म्हणजे आता हायवे वगैरे ते वाहतूकमध्ये कन्व्हर्शन केलेले लँड्स असते ती.
ओके, मग हे पहिलेच प्लॅन्स असतात गव्हर्नमेंटचे.
हां हां, म्हणजे ते ते असे असे हे प्रकार त्याच्यामध्ये जागेमध्ये प्रकार येतात.
हां.
आणि ह्या प्रकारामध्ये जागा असते, तर ती जागा घेताना आपण ज्यावेळेला बघतो त्यावेळेला मग ते जेव्हा टाउन प्लॅनिंगचा DP पडतो, डेव्हलपमेंट प्लॅन, त्या DPमध्ये मग हे मार्किंगला येतात की मग तेव्हा आपल्या संस्था आपलं ही जागा आपली आहे, ती ND झोनमध्ये नॉन डेव्हलपमेंट आहे किंवा ग्रीन झोन आहे, मग असे हे प्रकार येतात.
हां. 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 ओके.
आता कसं आहे, konkan म्हटलं ना तर तिन्ही konkan म्हणजे raigad, Ratnagiri, Sindhudurg नाही तर konkan असा बराच मोठा आहे, पण हल्ली जनरली raigad, Ratnagiri, Sindhudurg जर konkan बघितलात तर raigad हा जो जिल्हा आहे ना, ह्याच्यात रिजनल प्लॅन्स आहेत आणि रिजनल प्लॅन्समध्ये नियम थोडे वेगळे आहेत.
बरोबर. हां. अच्छा. हं.
FSI असतील सगळे असतील तर आपण वेगळा एक तुम्हाला देऊ व्हिडिओ डेबिट त्याच्यावरती.
नक्कीच.
आणि रत्नागिरी आणि खेड, म्हणजे सॉरी रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे दोन जिल्हे आहेत ना, हे फ्री झोनमध्ये येतात.
सिंधुदुर्ग. हं. अच्छा.
हां, त्यामुळे हे फ्री झोन असल्यामुळे कसं आहे, तिथं नियमावली ही वेगळी आहे, FSIची पण असेल आणि सगळी नियमावली असेल.
ओके. मग आता काही काही जागी असं होतं की लोकांना फसवलं जातं, म्हणजे फॉरेस्ट झोनमधल्या जागा दाखवल्या जातात, चुकीचे पेपर्स दाखवले जातात.
हां, ओके,
तर ते चेक वगैरे करायचा पण व्हिडिओ आपला येईल का लवकर? ते कसं चेक करू शकतो आपण?
हो येईल ना. ते डिमार्केशनचं आपलं काम चालतंच ना.
हां.
आपण privately demarcation with satellite mapping आपण करून देतो की गव्हर्नमेंटच्या ऑफिसच्या फेऱ्या वाचाव्यात लोकांच्या आणि लवकरात लवकर व्यवहार व्हावा त्यांचा, ह्या दृष्टीने आपण ती सर्व्हिस करतोच.
हां. बरोबर.
म्हणजे ऑलमोस्ट आठवड्यामध्ये आपले 7-8 सर्वे तर असतातच असतात. आणि ते आपण हा जागेची खात्री होते, जागेचं आपण डिमार्केशन दाखवतो त्यांना प्रायमरी बेसवर की मला दाखवलेली जागा बरोबर आहे, तुम्ही व्यवहार करू शकता, तुम्ही गोएड म्हणून होऊ शकता, असं आपण त्याच्यामध्ये करू शकतो.
आणि त्याच्यावर जागेची खात्रीही होते ना की आपली जागा कुठे आहे, केवढी आहे. हो. हां. हां. हं. कधी कधी ते दगडांचे गडगे असतात जुन्या काळातले, तेही म्हणजे हां, फॉल्स होतात.
हा ना, काय होतं विषय कसं आहे, पूर्वीपार चालत आल्यानुसार ना शेतकरी हा आपल्या कोकणातला असेल किंवा महाराष्ट्रातला असेल, हा शेतकरी पूर्वीपार वडलोपार्जित जमिनी कसत आलेला आहे.
हां. हां. बरोबर.
तर कसं आहे, लँड्स थोडी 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 सेटल होत ना, त्याची भूरचना थोडी थोडी बदलत जाते.
हां.
म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही बघितलं असेल तर लहानपणी जे आपल्या घरातलं अंगण होतं ते आत्ता जर बघितलं ते थोडं धुपलेलं वाटतं आपल्याला.
हं. बरोबर आहे.
मग ते कसं आहे, ती थोडी थोडी जागा आहे ना ती चेंज होत जाते. आणि कसं आहे, त्याचं डिमार्केशन काय, एखादा माणूस ताब्यात आल्यानंतर काय दरवर्षी पण डिमार्केशन करत नाही, कधी विकेल तेव्हा. मग तेव्हा असा प्रॉब्लेम निघतो की जागा 10 फूट, 15 फूट, 100 फूट, 200-200 फूट किंवा डोंगर भागात असेल तर अगदी 500-500 फूट पण जागा वेगळ्या ठिकाणी निघते.
बरोबर. हं. हं.
मग त्या वेळेला मग प्रॉब्लेम असा होतो की जागेवरनं मग वाद वगैरे होणं हा विषय होतो की बाबा मी दाखवली, मी ही कसत होतो म्हणून मी ही दाखवली.
बरोबर, बरोबर.
तर मग त्यावेळेला आपण त्यात गाईडलाईन काय देतो की बाबा गव्हर्नमेंट रेकॉर्डनुसार कसं आहे, तिथे कंटिन्यू मोजण्या चालूच असतात. मग त्याचा एक ना BTM मारला जातो, बेंचमार्क, तर तो बेंचमार्क फिक्स असतो आणि त्याच्यावरून आम्ही डिमार्केशन करून ह्या प्लॉटचा डिस्टन्स टाकून तो प्लॉट ॲक्च्युली तिथे एका पुढे कुठे सरकला आहे त्याचा आम्ही दाखवतो.
हं, हं, हं. ओके. हं. ओके.
फक्त त्याच्यात जर गव्हर्नमेंट रेकॉर्ड कसं आहे, अ ब क ड पडला आहे त्याच्यात की नाही वगैरे, तो त्यावेळेचा विषय असतो.
हं, हं. त्याच्यावर डिपेंड होतं. सूर्य मावळलेला आहे, आता थोड्या वेळात अंधार पण होईल.
हो, आता निघायचं पण आहे, टीम निघाली आपली सगळी.
हो. <laughs> तर एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारतो.
येस, नक्की.
आम्हाला भरपूर क्लायंटचे कॉल असतात, म्हणजे त्याच्यामध्ये एक कॉमन प्रश्न विचारला गेला आहे आम्हाला की या जमीन कायद्यामध्ये HTL काय आहे?
हां,
HTL म्हणजे हा काय प्रकार आहे?
ओके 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 जमीन कायद्यामध्ये HTL नाही आहे.
हां. ओके.
CRZ act जे आहे ना, CRZ कायदा आहे, कोस्टल रिझर्व्ह झोन जो आहे ना, तर भारताला लाभलेली टोटल 7000 किलोमीटरची किनारपट्टी, ह्याच्यासाठी कोस्टल रिझर्व्ह झोन म्हणून एक केंद्र शासनाने 1991ला काढलेला कायदा आहे तो.
हां हां हां. ओके. हां. ओके.
तर त्याच्यामध्ये HTL आहे, हाय टाईट लाईन, आणि LTL आहे, लो टाईट लाईन.
हां.
मग ती HTL म्हणजे जी तुमच्या नदीला पण लागू होते.
अच्छा, याचा फुल फॉर्म असा होतो. हो. ओके.
कोकणात ज्या नद्या आहेत त्या सगळ्या खाडी लेवलच्या नद्या आहेत, नद्या नाहीच्या, त्या खाड्याच आहेत.
हां हां हां. बरोबर.
तर त्या खाडीला HTL आणि LTL हे डिमार्केशन येतं, ब्ल्यू लाईन आणि red line.
हां. अच्छा.
LTL is a blue line आणि HTL is a red line.
हां.
तर हे जी नद्यांची पात्रं आहेत ना, त्या नद्यांच्या पात्रांना ब्ल्यू लाईन जी LTL आहे आणि रेड लाईन जी HTL आहे, ह्या दोन लाईन डिमार्क केलेल्या असतात.
हां. हां. ओके.
जर पाटबंधारे खात्याकडे गेलात तर तुम्हाला ह्या लाईन्स अवेलेबल होतात.
हां हां.
आणि त्याच्यानंतर पुढे रिबिन ॲक्टचा त्यांची जे रिबिन असते, म्हणजे बफर एरियाज म्हणतात त्याला, तो 30 मीटर आहे, काही 15 मीटर आहे, असे ते आहेत.
हं, हं, हं. हं, हं.
तो CRZ matter आहे, त्याच्यावरती एक वेगळा होईल, भरपूर मोठा पोर्शन आहे आणि त्याचा बुकलेटच सेपरेट आहे.
हो हो हो.
म्हणजे आता वर्ग 2 एक बुकलेट सेपरेट आहे, CRZ separate आहे, म्हणजे भरपूर.
बरोबर.
म्हणजे आता हां, म्हणजे मागील 11 वर्षामध्ये मी एवढ्या सब्जेक्टमधनं गेलो आहे की प्रत्येक कायदे सेपरेट सेपरेट आहेत, हे आपण एक्सप्लेन करू शकतो.
CRZवर पण व्हिडिओ येतोय आपला लवकरात लवकर. हां. हां. बरोबर बरोबर. म्हणजे समुद्राकडे जागा विकत घ्या किंवा नदीच्या बाजूला घ्या, तुम्हाला हे दोन कायदे ॲप्लिकेबल आहेत आणि त्यांचा विचार करूनच तुम्ही तिकडे जमीन घ्यावी.
हो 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 हो. आणि हो 100% आणि CRZमध्ये पण एक आनंद लोकांना माहिती नाही आहे, CRZमध्ये ब्ल्यू फ्लॅग म्हणून एक कन्सेप्ट आहे.
हां. हां. ओके.
हां, CRZमध्ये पण तुम्ही कामं करू शकता, पण तो ब्ल्यू फ्लॅग म्हणून गव्हर्नमेंटने कन्सेप्ट आणली आहे, त्यावरती आपण एक नवीन डिबेट, नवीन व्हिडिओ त्याच्यावरती आपण करू.
ओके. हां.
त्याच्यावरती तुम्हाला नवीन माहिती आपण प्रेक्षकांपर्यंत, आपल्या चाहत्यांपर्यंत नक्की पाठवू.
नक्की नक्की. तर मंडळी, काने साहेबांकडून आपल्याला खूप महत्त्वाची अशी माहिती मिळाली आज पुन्हा एकदा, आणि त्यांनी त्यांचं व्हॅल्युएबल नॉलेज किंवा एक्सपिरियन्स आपल्याबरोबर शेअर केलं आहे. जमीन कोकणात घेताना कन्सल्टन्सी घ्या आणि पुढे प्रोसीड करा, तुम्हाला कुठे अडचण येणार नाही आणि तो विश्वास आपल्याला कानेसाहेब नेहमी देत असतात. आणि तुम्हाला काही कन्सल्टन्सीची गरज पडली तर तुम्ही दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता आणि तुम्हाला जर मीटिंग करायचे तर तुम्ही इकडे कोकणात खेड रत्नागिरीला येऊन मीटिंगही करू शकता आपल्याबरोबर. तर कानेसाहेब, खूप खूप धन्यवाद,
ओके, thank you.
खूप छान माहिती दिली आपल्या व्ह्युअर्ससाठी. अजून व्हिडिओ येणार आहेत आमचे, CRZ कायदा, बाकी भरपूर असे व्हिडिओज येणार आहेत.
हो, देऊ देऊ, 100% माहिती देऊ.
हो, तर चॅनलला सबस्क्राईब अजून केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. लवकरच भेटू कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, कोणत्या तरी नवीन डीलमध्ये किंवा कोणत्या तरी नवीन माहितीसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. नमस्कार.
नमस्कार.